नमस्कार. कला ही तिच्या रूममध्ये बसून विचार करत असते की इथे आता अद्वैतच्या गाडीवर गुंड पाठवणारी लोकं कोण होती आणि इथे ऑफिसमध्ये विषप्रयोग कोणी केला असेल? मी तर केकमध्ये विष टाकलंच नव्हतं, मग केकमध्ये विष मिक्स मिक्स कोणी केलं असेल, असा विचार कला करत असते. कला म्हणते, नक्कीच कोणीतरी असं आहे जे या अद्वैतवर जळतंय, त्याला अद्वैतचं यश बघवत नाहीये. तेवढ्यात अद्वैत तिथे येतो आणि म्हणतो, काय गं खरे, कसला विचार करतेस? कला म्हणते, बघ ना चांदेकर, अरे त्या दिवशी तू अवॉर्ड घ्यायला जाणार होतास तेव्हा मुद्दाम कोणीतरी तुझ्या गाडीवर गुंड पाठवले जेणेकरून तू वेळेत तिथे पोचू नयेस, आणि आता ऑफिसमध्ये सुद्धा हा विषप्रयोग झाला. याचाच अर्थ असं कोणीतरी आहे जे तुझ्यावर जळतंय, तुझं यश त्याला बघवत नाहीये. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, हो अगदी बरोबर विचार केलास तू, मला सुद्धा आता तेच वाटतंय. मग कला ही बाहेर येते, बाहेर येते आणि बघते तर काय, फोनवर राहुल बोलत असतो आणि ती राहुलचं बोलणं ऐकते. राहुल बोलत असतो की काय तुम्ही तुम्ही अद्वैत दादाच्या गाडीवर तुम्हाला हल्ला करायला सांगितला होता, त्या मुलीला तुम्ही घाबरलात, तुम्ही त्या मुलीशी दोन हात करू शकला नाहीत, कसले गुंड आहात तुम्ही, चला मी तुम्हाला एक पैसा देणार नाही. आता मात्र कलाला ते बोलणं ऐकून मोठा धक्काच बसतो. कला लगेच येऊन अद्वैतला सांगते, अद्वैत अरे तुला माहीत आहे का तुझ्या गाडीवर कोणी हल्ला केला होता, ते गुंड कोणी पाठवले होते? तेव्हा अद्वैत म्हणतो नाही. कला म्हणते मला माहीत आहे, ते गुंड पाठवणारा माणूस आहे राहुल. ते ऐकून अद्वैतला धक्काच बसतो. आता अद्वैत लगेच कला आता असं बोलताच, कारण त्याला माहीत असतं कला कधीच खोटं बोलत नाही, खरे ही नेहमीच खरं बोलते, म्हणून तो लगेच इथे राहुलकडे येतो आणि राहुलला चांगला चोप चोप चोपतो. आता रोहिणी, आबा, नैना आणि सरोज चांगल्याच हादरतात. सरोज म्हणते, अद्वैत काय करतोयस तू हे, तू त्याला एवढं का मारतोयस? तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, माहीत आहे का तुम्हाला याने काय केलं आहे? याने त्या दिवशी मी अवॉर्ड फंक्शनला वेळेवर पोहोचू नये म्हणून याने मला गुंड पाठवले होते, मला मारण्यासाठी गुंड पाठवले होते. त्या भाड्याच्या गुंडांना या खरेने चांगला चोप दिला आहे. हिच्यामुळे मी वेळेवर त्या अवॉर्ड फंक्शनला पोहोचू शकलो, पण हे गुंड पाठवणारा माणूस हा राहुल होता, राहुलची ती माणसं होती. आता ते ऐकून सरोजला धक्काच बसतो. सरोज देखील येऊन राहुलच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलावर गुंड पाठवायची? तेव्हा रोहिणी म्हणते, अद्वैत काय करतोयस तू, तू राहुलला का मारतोयस, तुझ्याकडे पुरावा आहे का राहुलनेच तुझ्या मारण्यासाठी गुंड पाठवले होते? तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, हो पुरावा आहे, खरे पुरावा आहे माझा. आता मात्र रोहिणी म्हणते, ही ही मुलगी एक नंबरची खोटारडी, फसवी आणि विश्वासघातकी आहे. ह्या मुलीला तू पुरावा म्हणून सांगतोस, माझा हिच्यावर विश्वास नाही, हिला तर राहुलचं सुख बघवतच नाहीये, ही मुद्दाम असं करते, मुद्दाम तुमच्या भावाभावांच्यात भांडणं लावते. वहिनी, सरोज वहिनी, तुला सुद्धा कळतंय का ही भावाभावांच्यात भांडणं लावण्याचं काम करते, कारण या सगळ्या अख्ख्या घरावर हिला ताबा मिळवायचा आहे.
तेव्हा सरोज म्हणते, काय गं ए कला, भावाभावांच्यात भांडणं लावण्याचं काम करतेस? तेव्हा अद्वैत पुढे येतो आणि म्हणतो, नाही आई, खरे असं कधीच करणार नाही, तिच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि खरे कधीच खोटं बोलत नाही, ती नेहमीच खरं बोलते. ती बोलली आहे ना या राहुलने गुंड पाठवले, मग यानेच पाठवले. आता अद्वैत सगळ्यांनाच सणसणीत उत्तर देतो, कलाचा हात पकडतो आणि तिला रूममध्ये घेऊन येतो. आता सरोज, रोहिणी आणि राहुलला मोठा धक्काच बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.